आणि आत्ता आम्ही मैयातून आलोय, आश्रमाकडे चाललोय. आणि हा आश्रमाचा रस्ता आहे, चढ आहे, खूप सुंदर आश्रम त्याच्याहून छान आहे. बाबा आले हे एक. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर. मोठे मोठे दगड आहे रचलेले मस्त. आश्रम एकदम प्रशस्त आहे, मोठा आहे. चाललोय दगडा दुगडातून.
लहान आहे पण खूप सुंदर.
आश्रम अगदी निसर्गाच्या सान्निध्यात आहोत आम्ही. भरपूर ऑक्सिजन. इतका चढ उतरलो, पठार उतरलो आणि आलो. त्यांच्या समोर पठार आहे, ह्या डोंगराच्या मागून आलोय. त्यांना तर एकदम इझी वाटतं.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे वॉशरूम आहे आणि हा आश्रम आहे. मैया आलेली आहे. हे आमचं सामान आहे. इथून आलोय आम्ही कठीण रस्ता पार करून आणि हा आश्रम आहे.